31stच्या रात्रीची पार्टी झाल्यानंतर उत्तर रात्री 1 वाजता हैदराबादच्या पर्यटक तरुणाचा कळंगूट समुद्र किनाऱ्यावरील मरीना बीच शॅकमध्ये मृत्यू झाला होता. या शॅकवरील कर्मचाऱ्यांनी मारहाण केल्यामुळं नवीन वर्षाचा सूर्योदय बघण्यासाठी आलेल्या भोला रवी तेजा या पर्यटकाचा अंत झाला होता. याच प्रकरणी अटक केलेल्या शॅकचा मालक अग्नेलो लॉरेन्स सिल्वेरा आणि त्याचा मुलगा शुबर्ट अग्नेलो सिल्वेरा यांना अटक करण्यात आली होती. या दोघांना आता म्हापशाच्या अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला आहे. प्रत्येकी 25,000 रुपयांची हमी आणि तितक्याच रकमेचा हमीदार, तसंच न्यायालयाच्या परवानगीशिवाय goa किंवा देशाबाहेर न जाणं अशा अटी देखील त्यांना घालण्यात आल्या. अशा अटींसह दोन्ही संशयितांना न्यायाधीश राम सुब्राय प्रभुदेसाई यांनी जामिनावर मुक्त केले. संशयितांच्या वतीनं ॲडव्होकेट मायकल नाझारेत यांनी तर सरकारी पक्षातर्फे सरकारी वकील पी नारुलकर यांनी न्यायालयात युक्तिवाद केला. हा खून 31 डिसेंबर 2024 रोजी उत्तर रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडला होता. भोला रवितेजा हा स्पंदन बोल्लू, चैतन्य पानपडू, कोईराम गिरीधर, दीपक सत्यनारायण, ज्योती चलामचलम, दर्शनी नैदी आणि सत्यवर्षिणी नायडू या मित्रमैत्रिणीच्या गटासोबत नववर्षाच्या स्वागतासाठी गोव्यात आला होता. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री हा गट कळंगूट समुद्र किनाऱ्यावरील मरीन बीच शॅकमध्ये जेवण करण्यासाठी गेला. शॅक बंद करण्याची वेळ झाल्यामुळं संशयित शॅक कर्मचाऱ्यांनी या गटाला जेवणाची ऑर्डर लवकर देण्यास सांगितलं. याच कारणावरून शॅक कर्मचारी आणि पर्यटक यांच्यात वाद भडकला. याचं पर्यवसन मारहाणीत झालं. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेला भोलाचा मृत्यू झाला. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या भोलाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी शॅक मालकासह त्याचा मुलगा आणि 4 परप्रांतीय कामगारांना अटक केली होती. कामगारांना याआधीच जामिनावर मुक्त करण्यात आले. आता शॅक मालक आणि त्याचा मुलगा यांना देखील जामिनावर सोडण्यात आले. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.